नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण दूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणली जाते चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवकालेली एक्क्याऐंशी क्विंटल जास्तीचा दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जाता आहे गजर तूप बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवकालेली एक हजार चौवेचाळीस क्विंटल जास्तीत दर अकरा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल जाता आहे लाल तूप बघा तसेच पडेल बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकाली एक क्विंटल जास्तीत दर दहा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जाता आहे लाल तूप बघा तसेच पुढील बाजार समिती चाळीस या ठिकाणी आवकालेली तीन क्विंटल जास्ती दरे नऊ हजार सातशे अकरा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर ही नऊ हजार सातशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवकालेली पस्तीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल